तुमच्या घराला बाहेरच्या बाधेपासून सुरक्षा कवच तयार करण्याचा सोपा उपाय आज तुम्हाला मी सांगतो. रोज पहाटे सूर्योदयापूर्वी स्नान करून 21 वेळा आता मी जो मंत्र तुम्हाला देणार आहे त्या मंत्राचा जप करून चेहरा पाण्याने धुवायचा आणि तुमच्या दिवसभराच्या कामाला सुरुवात करायची. त्याच्यानंतर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला साखर मिश्रित पाणी अर्पण करायचं आणि धूप आणि दीप म्हणजे अगरबत्ती आणि दिवा लावायचा, त्या झाडाला नमस्कार करायचा. तुमच्या घरात राहत असलेल्या सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहील आणि तुमच्या घरात जर गुरं असतील तर त्यांना देखील कोणतीही बाधा होणार नाही. तुम्हा सर्वांचं आरोग्य चांगलं राहील. आता जो मंत्र सकाळी पहाटे म्हणायचा आहे तो मंत्र तुम्हाला मी सांगतो. ओम मनहा शांते प्रशांते ओम ह्रीम ह्रीम सर्व क्रोध प्रशमनी स्वाहा. ओम मनहा शांते प्रशांते ओम ह्रीम ह्रीम सर्व क्रोध प्रशमनी स्वाहा. हा शॉर्ट जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर ह्या शॉर्टला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा आणि अशा महत्त्वाच्या उपायांकरता आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.